Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. रॉयल्टी न भरणाऱ्या व अनधिकृत वीट भट्टीवर कायदेशीर कारवाई करा, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा तालुक्यातील वीटभट्टी मालक रॉयल्टी भरतात किंवा नाही याची चौकशी करून रॉयल्टी न भरणाऱ्या वीटभट्टी मालकांवर कायदेशीर कारवाई करा व अनधिकृत वीटभट्टी मालकांवरही कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, सुरेश पवार, रामदास मुसळदे व भारत आदिवासी संविधान सेनेचे प्रदेश अध्यक्ष सतीश ठाकरे, दगडू निकुंभ इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. आपल्या तालुक्यात घरकुल योजनेअंतर्गत व स्वतःच्या खाजगी खर्चातून अनेक लोक घर बांधकाम करत आहेत. घरकामासाठी वीट ही अत्यावश्यक वस्तू आहे. विटांची वाढती मागणी बघून तालुक्यातील सर्वच वीटभट्टीधारक, वीट मालक हे त्यांच्या मनमानी पद्धतीनं विटांचं दर वाढवून ग्राहकांकडून अधिक रक्कम घेऊन लुबाडत आहेत. त्यामुळं सर्वसामान्य ग्राहकास घर बांधकाम करण्यास परवडत नाही. या एप्रिल 2025च्या चालू महिन्यात विटांचे दर 3000 विटांसाठी 12,500 रुपये होते. त्यानंतर लगेचच 14,000 रुपये करण्यात आला व नंतर पुन्हा 16,000 रुपये करण्यात आला. आजचा दर 18,000 रुपये घेतले जात आहेत. अचानकपणे वीट मालकांनी विटांचे दर वाढवून ग्राहकास लुबाडणूक सुरू केलेली आहे. विटांचे वाढवलेले दर त्वरित थांबवून दर वाढवणाऱ्या वीटभट्टी धारकांवर कडक कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून वीटभट्टी धारकांकडून ग्राहकांची लुबाडणूक थांबेल. हे वीटभट्टी मालक तहसील कार्यालयात रॉयल्टी भरतात किंवा नाही याचीही सखोल चौकशी करणं आवश्यक आहे, कारण अनेक वीटभट्टी मालक यांनी शासनाचा महसूल बुडवलाय. अशा रॉयल्टी न करणाऱ्या वीटभट्टी मालकांवर कडक कायदेशीर कारवाई करावी. तसेच तालुक्यातील अनधिकृत चालू असलेल्या वीटभट्टी मालकांवर सुद्धा कायदेशीर कडक कारवाई करावी, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून तहसीलदार शहादा यांच्याकडे करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.